तहसील कार्यालय फलटण यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार जिल्हाधिकारी कार्यालय सातारा पुरवठा शाखा यांच्याकडून फलटण तालुक्यातील एकूण 5 रास्तभाव दुकानांचा जाहीरनामा काढण्यात आलेला आहे आणि त्यासाठी इच्छुकांनी 31 तारखेपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले. तर कोणत्या गावासाठी हा परवाना आहे आणि कोणाला अर्ज करता येणार आहे ते सविस्तर पाहूया. जिल्हाधिकारी कार्यालय पुरवठा शाखा यांच्याकडील जाहीरनाम्यानुसार फलटण तालुक्यातील मानेवाडी, ताथवडा, वडजल, चांभारवाडी, माझेरी, गोळेवाडी या गावाकरिता नवीन रास्तभाव दुकानासाठी परवाना देण्यात येणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासन अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचे दिनांक 6/7/2017च्या शासन निर्णयामध्ये नमूद तरतुदीचे अवलोकन करण्याचे आहे. या शासन निर्णयानुसार पंचायती स्वयंसहाय्यता गट, सहकारी संस्था, महिला बचत गट इत्यादींना प्रथम क्रमानुसार प्राधान्य देण्यात येणार असून यासाठी शासन निर्णयात नमूद केलेप्रमाणे समिती निर्णय घेणार आहे. यासाठी इच्छुकांनी 31 जानेवारी 2024 अखेर तहसील कार्यालय फलटण येथील विहित नमुन्यातील अर्ज प्राप्त करून घेऊन तो परिपूर्ण अर्ज भरून यासोबत आवश्यक कागदपत्रे व प्रतिज्ञापत्रे यांच्यासह तहसील कार्यालय फलटण येथील पुरवठा शाखेमध्ये अर्ज करावयाचे आहेत. Suraj Todkar, 7 Star News, Phaltan.